जगातल्या सर्वात मोठी लोकशाही असणाऱ्या देशाच्या संविधानाची सुरुवात होते प्रस्तावनेनं, आणि त्या प्रस्तावनेत असं म्हटलंय, स्त्रियांना देशाच्या प्रशासनात प्रभावीपणे भाग घेण्यास सक्षम करण्यासाठी पुरुषाइतकेच समान अधिकार आहेत. त्याच राज्यघटनेच्या मूलभूत अधिकारामध्ये कलम 14 सांगतंय, कायद्यापुढे सर्वांना समानता आहे, कायद्यांना सर्वांचं समान रक्षण आहे किंवा समान संरक्षण आहे. त्याच मूलभूत हक्कात आर्टिकल कलम 15 सांगतंय, धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान यावरून भेदभाव करण्यास मनाई आहे. राज्यसंस्था स्त्रिया व बालके यांच्याकरता विशेष तरतुदी म्हणजेच आरक्षण करू शकतात. त्याच मूलभूत हक्कातलं कलम 16 सांगतंय, रोजगार किंवा नियुक्ती या संबंधीच्या बाबीमध्ये सर्व नागरिकांना समान संधी असेल, त्याच्यामध्ये पुरुष आणि स्त्रिया दोघंही येतात. त्याच मूलभूत हक्कातलं कलम 23 सांगतंय, माणसांचा अपव्यापार आणि वेठबिगारी करण्यास मनाई आहे. त्याच राज्यघटनेत पुढे गेल्यानंतर directive principle of state policy लागते, म्हणजेच राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्व. त्याच्यातलं कलम नंबर 39 सांगतंय, उपजीविकेची पुरेशी साधन मिळवण्याचा स्त्री आणि पुरुषांचा समान हक्क. आणि त्याच्याच पुढे जाऊन त्यांनी असं म्हटलंय की समान कामाबद्दल समान वेतन मिळावं. त्याच्यातलंच आर्टिकल नंबर 39A सांगतंय, समान न्याय व कायदेविषयक मोफत सहाय्य. हे 1976च्या 42व्या घटना दुरुस्तीनं नव्यानं ॲड केलेलं कलम आहे. त्याच्याच पुढे जाऊन त्याच राज्यघटनेतलं 42वं कलम सांगतंय, कामाबाबत न्याय व मानवीय परिस्थिती आणि प्रसूतीविषयक सहाय्य यांची तरतूद करण्यात येईल. त्याच राज्यघटनेतलं पुढचं कलम 46 सांगतंय, राज्य म्हणजेच राज्यसंस्था जनतेतील दुर्बल घटक आणि विशेषतः अनुसूचित जाती जमाती यांचे शैक्षणिक व आर्थिक हितसंवर्धन विशेष काळजीपूर्वक करेल आणि सामाजिक अन्याय व सर्व प्रकारचे शोषण यांच्यापासून संरक्षण करेल. त्याच राज्यघटनेतलं पुढचं कलम नंबर 47 सांगतंय, पोषण व राहणीमान उंचावणं आणि सार्वजनिक आरोग्य सुधारणं हे राज्याचं कर्तव्य आहे. त्याच राज्यघटनेत पुढं मूलभूत कर्तव्याचा एक भाग येतो, त्या मूलभूत कर्तव्याचं कलम 51A सांगतंय, स्त्रियांच्या प्रतिष्ठेला उणेपणा आणणाऱ्या प्रथांचा त्याग करणं. आणि त्याच राज्यघटनेतली पंचायत राज आणि नगरपालिकेची दोन कलमं सांगतायत, 243D आणि 243T, पंचायतीतील आणि नगरपालिकांमध्ये स्त्रियांसाठी आरक्षणाची तरतूद. तर ह्या आहेत जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाही असणाऱ्या देशाचं जगातलं सगळ्यात मोठं संविधान म्हणजे भारताच्या संविधानातल्या महिलांसंबंधीच्या तरतुदी.
8 मार्च 2024 रोजी महिला दिनाचा औचित्य साधून मीच आपल्या यूट्यूब चॅनलवरती VJS E स्टडीवरती रियालिटी ऑफ इंडियन वुमन, भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या महिलांच्या परिस्थितीवरती प्रकाश झोत टाकणारा एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओची खूप चर्चा झाली, खूप जणांनी ते व्हिडिओ स्टेटसला ठेवले. फक्त तेवढ्यापुरतंच मर्यादित राहायचं का आपण, हा मोठा प्रश्न आज व्यवस्थेसमोर उभा राहिला आहे. आणि मग मला म्हणावं वाटतं, बलात्कार नक्की व्यवस्थेचा की मानसिकतेचा? 9 ऑगस्ट 2024 रोजी कलकत्त्यातल्या RG कर नावाच्या मेडिकल कॉलेजमधल्या 31 वर्षीय रेसिडेन्शियल डॉक्टरवरती बलात्कार झाला आणि तिची निर्घृण हत्या झाली. खूप भयावह घटना घडली. 2011-12ला जी निर्भया केस उभा राहिली होती त्याच्यानंतर भारतात एवढ्या मोठ्या प्रमाणावरती जनांदोलनं उभा राहिली होती ती फक्त आणि फक्त या 9 ऑगस्टच्या रात्रीनंतर. आणि तुम्हाला माहितीच आहे की 9 ऑगस्टला घटना घडल्यानंतर विदिन 24 आवर्स त्या मुलीचं पोस्टमॉर्टम होतं, त्या मुलीला 10 अग्नी दिला जातो, रिपोर्ट वेगवेगळे पब्लिश होतात, वेगवेगळी जनांदोलनं उभा राहतात आणि हाती काय लागतं तर शून्य. आज आपण याच गोष्टींबद्दल बोलणार आहोत, नक्की भारतातली आणि महिलांची परिस्थिती आहे कशी. आणि मग मला म्हणावंसं वाटतं की बलात्कार व्यवस्थेचा की मानसिकतेचा. आंध्र प्रदेशमध्ये दारू पिलेल्या माणसाने भर रस्त्यात महिलेवरती अत्याचार केला. केरळमध्ये छोटे कपडे परिधान केलेल्या ननवरती जागीच बलात्कार झाला. दिल्लीमध्ये वडिलांनीच पोटच्या मुलीवरती 2 वर्ष लैंगिक शोषण केले. तमिळनाडूमध्ये धार्मिक यात्रेत सहभागी झालेल्या 7 जणांनी एकाच मुलीवरती लैंगिक अत्याचार केले. छत्तीसगडमध्ये घरातून बाहेर पडलेल्या 2 बहिणीवर 10 जणांनी सामूहिक अत्याचार केले. झारखंडमधल्या 3.5 वर्षाच्या चिमुरडीवर, नर्सरीतल्या चिमुरडीवर त्याच बस ड्रायव्हरनी अत्याचार केला. उत्तर प्रदेशमध्ये शासकीय सेवेत असणाऱ्या एका गव्हर्नमेंट सर्वंटने 6 वर्षाच्या दलित मुलीवरती तिच्या घरात जाऊन अत्याचार केले. ही आहे भारतातल्या महिलांवरील अत्याचाराची भयावह थरकाप उडवणारी मालिका. NCRBचा डेटा नुकताच रिलीज झाला आहे. 2022च्या डेटानुसार 2021पेक्षा 2022मध्ये महिलांवरील अत्याचाराचं प्रमाण 4% वाढले. हादरवणारी, भयानक करणारी गोष्ट आहे. हा डेटा आहे NCRBचा. NCRB म्हणजे नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरो. 1986मध्ये या संस्थेची स्थापना केली आणि या संस्थेकडं क्राईम अँड क्रिमिनल संबंधित माहितीची रिपॉझिटरी म्हणून पाहिलं जातं. आणि जर त्या वर्षी क्राईम्स इन इंडिया नावाचा एक रिपोर्ट, एक अहवाल NCRB जाहीर करत असते आणि त्याच NCRBमधला हा एक भयानक डाटा तुमच्यासमोर मी मांडतोय.
भारतात दररोज सरासरी 86 बलात्काराच्या घटना घडत आहेत. काही उघडकीस येतात, काही इज्जतीला अब्रूला घाबरून काही घटना दाबल्या जात आहेत किंवा काही आई वडील किंवा ज्यांच्यावरती अत्याचार होतो ते कमकुवत असल्यामुळं अशा घटना बाहेर येऊच दिल्या जात नाही आहेत. परंतु सरासरी भारतात दररोज महिलांवरती 86 बलात्काराच्या घटना घडत आहेत. आणि मग मला असं वाटतं बलात्कार व्यवस्थेचा की मानसिकतेचा. प्रत्येक तासाला महिलांशी संबंधित 49 गुन्हे घडत आहेत. 95% जास्त गुन्ह्यात महिला किंवा मुलींच्या जवळच्या नात्यातल्या ओळखीच्याच व्यक्तीने अत्याचार केलेले आहेत. ही परिस्थिती भारतातली आहे. काम जिथं महिला करतात ती कामाची ठिकाणं महिलांसाठी किती सेफ आहेत याच्यावर सुद्धा मोठं प्रश्नचिन्ह आहे. म्हणजे आजपासून 27 वर्ष पाठीमागं आपण जर का गेलो, 13 ऑगस्ट 1997 रोजी भारताच्या सर्वोच्च न्यायालयानं कामाच्या ठिकाणी महिलांवरील लैंगिक अत्याचारांना प्रतिबंध घालण्यासाठी विशाखा मार्गदर्शक तत्व म्हणजेच विशाखा गाईडलाईन्स दिल्या होत्या. आणि या गाईडलाईन्समध्ये त्यांनी सांगितलं होतं की महिला जिथं काम करतायत, जिथं महिलांचं कामाच्या ठिकाणी वास्तव्य आहे, तर अशा ठिकाणी महिलांवरील अत्याचाराला आळा घालण्यासाठी कोणते प्रिकॉशन्स घेतले गेले पाहिजेत. आता हे विशाखा गाईडलाईन्स जे आहेत तर ते आपल्याला सर्वांनाच माहीत आहेत. Vishaka versus state of Rajasthan case जी आहे की जी 1997ला सुप्रीम कोर्टात उभा राहिली होती, तर या केसचा निकाल दिल्यानंतर किंवा निकाल देताना सुप्रीम कोर्टाने ही विशाखा गाईडलाईन्स किंवा विशाखा मार्गदर्शक तत्व जाहीर केली होती. तर ही विशाखा मार्गदर्शक तत्व ज्या ठिकाणी महिला काम करतात तर त्या ठिकाणी पाळली जात आहेत का, याच्यावरती सुद्धा मोठं प्रश्नचिन्ह आहे. नुकताच राष्ट्रीय महिला आयोग जो आहे तर त्या राष्ट्रीय महिला आयोगाच्या माहितीनुसार 2022पेक्षा 2023मध्ये कामाच्या ठिकाणी महिलांच्या छळाच्या प्रमाणाच्या तक्रारीत 15% वाढ झालेली आहे. मग आपलं सरकार, आपली गव्हर्नमेंट, आपली व्यवस्था, आपली यंत्रणा नक्की काय करते याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण होतं मित्रांनो. भारत सरकारने 2013मध्ये कार्यस्थळी होणाऱ्या लैंगिक छळाविरुद्ध एक कायदा केला होता. त्या कायद्याचं नाव होतं prevention of sexual harassment at the work place, that is POSH act म्हणून आपण त्याला ओळखतो. आता या कायद्याची अंमलबजावणी होते की नाही, केली जाते की नाही, याचा आउटपुट काय येतोय याच्यावर सुद्धा आपण प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. खूप सारे असे कायदे आहेत की ज्या कायद्याच्या माध्यमातून महिलांना सक्षम करण्यासाठी, महिलांचं संरक्षण करण्यासाठी वेगवेगळ्या तरतुदी केल्या जात आहेत, परंतु या तरतुदी फक्त कायद्यापुरत्या, फक्त धोरणापुरत्या, फक्त पॉलिसीपुरत्याच मर्यादित आहेत का, याच्यावरती सुद्धा आपण उघड्या डोळ्याने लक्ष दिलं पाहिजे. 9 ऑगस्ट 2024ची कलकत्त्यातली घटना, त्याच्यानंतर 2च दिवसांनी उत्तराखंडमधल्या एका हॉस्पिटलमधल्या नर्सवरती अत्याचार झाला. पुरोगामी म्हणवणाऱ्या महाराष्ट्रात मात्र अत्याचारांची मालिकाच सुरू झाली आहे. बदलापूर असेल, पुणे असेल, कोल्हापूर असेल, बदलापुरात तर 3-3.5 वर्षाच्या चिमुरडीवरती अत्याचार झालेत.
पुण्यात शिक्षकाने विद्यार्थिनीवरती अत्याचार केलेत, कोल्हापूरमध्ये मामानं भाचीवरती अत्याचार केलाय आणि आत्ताचीच ताजी घटना लातूरमध्ये 70 वर्षीय महिलेवरती बलात्कार करून तिचा खून करण्यात आला. त्याच्यामुळं बघा, ही जी मानसिकता आहे ना मित्रांनो, तर ही मानसिकता बदलली पाहिजे. आणि ही मानसिकता जर का बदलायची असेल तर याचं उच्चाटन कायदे, पॉलिसी, धोरणं इथपासून नाही, तर याचं उच्चाटन घरातून व्हायला पाहिजे. बघा, आपल्या इथं लेट नाईट काम करणाऱ्या मुली असतील, महिला असतील, आपल्या इथं घड्याळाच्या काट्याच्या सुईवरून एखाद्या व्यक्तीचं चारित्र्य ठरवलं जातं. एखादी महिला जर का एअर हॉस्टेस म्हणून काम करत असेल, एखादी महिला किंवा मुलगी जर का मॉडेल म्हणून काम करत असेल, तर भारतात वेन्यू डिसाईड कॅरेक्टर, म्हणजे जिथं महिला काम करते त्या कामाच्या ठिकाणावरून एखाद्या महिलेचं कॅरेक्टर कसं आहे हे ठरवलं जातं. हे पुरुषांच्या बाबतीत लागू नाही बरं का, हे फक्त आणि फक्त महिलांच्या बाबतीत लागू आहे मित्रांनो. रात्री एखादी महिला किंवा एखादी मुलगी एकटी रस्त्यावरून जाते तेव्हा गाड्यांचं स्पीड आपोआप कमी होतं, खिडक्यांच्या काचा खाली व्हायला सुरुवात होते. दिवसा मात्र ही महान कल्पना कोणाला सुचतही नाही आहे. एखादी महिला किंवा एखादी मुलगी एकटी असेल तर ही ऑपॉर्च्युनिटी नाही आहे मित्रांनो, तर ही आपली एक मोरल रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि मोरल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणूनच त्याच्याकडे आपण पाहायला शिकलं पाहिजे. खरं तर आजपर्यंत आपण चुकीच्या दिशेनं प्रयत्न करत होतो, चुकीच्या दिशेनं एफर्ट्स करत होतो, आपण सेव्ह गर्ल्स म्हणत होतो. खऱ्या अर्थानं सेव्ह गर्ल्स नाही, सेव्ह बॉईज म्हणायची गरज आहे. ज्यावेळेस तुम्ही सेव्ह बॉईज म्हणाल तर त्यावेळेस सगळ्या मुली सेफ राहतील असं मला वाटतंय. पिंक नावाचा एक 11-12 वर्षापूर्वी एक छोटासा मूवी आला होता. खूप छान पद्धतीनं भारतातल्या व्यवस्थेचं चित्रण पिंक नावाच्या मूवीमध्ये केलेलं आहे. आणि ज्यावेळेस हा मूवी संपतो तर त्याच्यात एक छोटीशी कविता आहे, मला खूप आवडली आणि मला तुमच्यासमोर मांडायचं आहे, लक्ष देऊन ऐका. कविता अशी आहे, तू खुद की खोज में निकल, तू किस लिए हताश है, तू चल तेरे वजूद की समय को भी तलाश है, जो तुझसे लिपटी बेड़िया समझना इनको वस्त्र तू, ये बेड़िया पिघला के बना ले इनका शस्त्र तू. चरित्र जब पवित्र है तो क्यों है ये दशा तेरी, ये पापियों को हक नहीं कि ले परीक्षा तेरी. जला के भस्म कर उसे जो क्रूरता का जाल है, तू आरती की लौ नहीं तू क्रोध की मशाल है. चुनर उड़ा के ध्वज बना गगन भी कपकपाएगा, अगर तेरी चुनर गिरी तो एक भूकंप आएगा, तो एक भूकंप आएगा. तू खुद की खोज में निकल, तू किस लिए हताश है, तू चल तेरे वजूद की समय को भी तलाश है, समय को भी तलाश है. महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या मुली आणि महिलांवरच्या अत्याचाराचं प्रमाण हे खूप वाढत चाललंय.
YouTube, print media, social media या सर्व माध्यमांचा वापर करून आपण एक जनजागृती निर्माण केली पाहिजे. मित्रांनो, आत्ता काही आईवडिलांना विचारलं की तुम्ही तुमच्या मुलींना जॉबसाठी, तुम्ही तुमच्या मुलींना शिक्षणासाठी घर सोडून बाहेर पाठवाल का, तर या प्रश्नाचं उत्तर देताना त्या आईवडिलांच्या चेहऱ्यावरती एक मोठं प्रश्नचिन्ह उभं राहतंय. NCRBचा डाटा असेल किंवा इतर काही संस्था संघटनांचं सर्वेक्षण असेल, गव्हर्नमेंटच्या काही संस्था संघटनांचं सर्वेक्षण असेल, मित्रांनो हा सगळा डाटा रिलीज केला जातोय किंवा ह्या सगळ्या घटना घडामोडी पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचतायत का, याच्यावरती सुद्धा विचार करणं खूप गरजेचं आहे. या काही प्रकाशझोता देणाऱ्या गोष्टींबद्दलच, घटना घडामोडींबद्दलच आपण बोलतोय. लक्षात ठेवा, आज महिलांच्या हातात मेणबत्ती आहे. ही मेणबत्ती कधी तलवारीमध्ये कन्वर्ट होऊन नराधमांच्या नरडीचा घोट घेईल हे सांगता येत नाही. कारण महिलांना, मुलींना कमजोर समजण्याची घोडचूक आपण करतोय. इतिहासात डोकून बघा, इतिहासात मला जास्त खोलवर जायची गरज नाहीये. इतिहासातल्या रणरागिणींनी इतिहास कसा घडवलाय याच्याबद्दल बोलायची काही गरज नाहीये. महाराष्ट्राला आणि भारताला तो इतिहास संपूर्णतः माहीत आहे. त्याच्यामुळं प्लीज माझी रिक्वेस्ट आहे, तुमच्या शेजारी, तुमच्या आसपास जर का अशा काही घटना घडामोडी, अत्याचाराशी रिलेटेड गोष्टी घडत असतील तर प्लीज त्याच्याबद्दल आवाज उठवा. आवाज उठवायलाच पाहिजे. जर का आत्ता आवाज नाही उठवला तर मग कधी उठवणार? त्याच्यामुळं प्लीज उघड्या डोळ्यांना सोसायटीत फिरायला शिका. मुलगी किंवा महिला ही संधी नाही आहे, ती आपली जबाबदारी आहे. भारत माता म्हणतो ना आपण, तर त्या मातेचं रक्षण, संवर्धन, संरक्षण करणं मोरल रिस्पॉन्सिबिलिटी आहे आपली. आणि याच्याचसाठी आपण शिकतोय, याच्याचसाठी आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देतोय. तर प्लीज मित्रांनो, अशा घटना घडामोडी तुमच्याकडून होणार नाही आहेत. तुमच्याकडून समाजातल्या कोणत्याही माता भगिनीला अगदी किंचितही हर्ट होणार नाही याची काळजी घ्या. तर खऱ्या अर्थानं आपण साक्षर आहोत असं आपण म्हणू शकतो. नाहीतर एका निरक्षर व्यक्तीत आणि आपल्यात काहीच फरक राहणार नाही. त्याच्यामुळं गव्हर्नमेंटच्या पॉलिसी, गव्हर्नमेंटची धोरणं, गव्हर्नमेंटच्या यंत्रणा सर्वांपर्यंत पोहोचायला वेळ लागेल कदाचित, परंतु आपण उघड्या डोळ्यांना सोसायटीत राहिलं पाहिजे. आपण उघड्या डोळ्यांना सोसायटीतल्या अन्याय, अत्याचार, घटना घडामोडींवरती बोललं पाहिजे. आपण म्हणतो ना की जोपर्यंत आपल्या घरात झळ पोचत नाहीये तोपर्यंत आपण कुठल्याच गोष्टींवरती उघडपणे बोलायला सुरुवात करत नाहीये. मग आता असं म्हणायचं का की आपण आपल्या घरापर्यंत एखादी गोष्ट यायची वाट पाहतोय? घरापर्यंत येण्या अगोदरच आपल्याच नात्यातल्या, आपल्याच ओळखीच्या, आपल्याच जवळच्या व्यक्तीबरोबर जर का एखादी अशी घटना घडत असेल तर त्याच्याबद्दल आपण नक्कीच आवाज उठवला पाहिजे, उठवायलाच पाहिजे. तरच ते आपल्या जिवंतपणाचं लक्षण आहे. नाहीतर आपण जिवंत असताना सुद्धा मुडदे आहोत.
आलं लक्षात मित्रांनो? तर या व्हिडिओचा एकच हेतू होता की याच्याबद्दल थोडीशी जागरूकता निर्माण करायची. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला खाली कमेंट बॉक्समधून सांगा. आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, घरच्यांना न विसरता हा व्हिडिओ ऐका आणि सर्व मुलींना माझ्या हात जोडून विनंती आहे, हा व्हिडिओ तुम्ही ऐका. Thank you so much. धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.